हं.
मी इंजिनियर गौतम बस्ते.
हां.
आज आपली आम्हाला ओळख सांगा आणि नंतर तुम्हाला बाबासाहेबांच्या ज्या ज्या आठवणी तुम्हाला माहिती आहेत त्या आम्हाला सांगा.
हां, हां. हां.
माझं नाव.
माझा 52 सालचा जन्म आहे. त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे माझे आई-वडील बायका बोलायचे का संविधान दिलं तेव्हा वल्लभभाई पटेलच्या हातामध्ये असंच काहीतरी दिले. मग ते सगळं दिल्लीला इकडे तिकडे गेले असे बोलायचे. जन्म झाला तेव्हा माझा. नंतर बापरेले आई भाजी विकायची, 6 भाऊ तिघी बहिणी. आणि तिकडे मोठे बाप आजी सगळे राहायचे आमचे, म्हणजे खूप. आणि जे येईल ते मग आले बाबासाहेबाला बाया बघायला का आमच्याकडे मुक्काम राहायचा 2-2 10-10 दिवस. हे सगळ्यासाठी केलं माझ्या वडिलांनी, आई वडिलांनी. आई खूप बुद्धिवान आणि बाप पण बुद्धिवान, त्यामुळं आम्ही पण बुद्धिवान झालेले. माझे भाऊ हे सगळे हुशार.
वा.
6 भाऊ होते, आता सगळे वारले.
छान.
माझा 6वा नंबर आहे. आता एक आजोबाचा वारल्यानंतर आहे. तर बाबासाहेब यायचे आमच्या, म्हणजे मोठी चाळ होती, अशी लायब्ररी होती. दिनकर गायकवाड जामगावचे हे मोठे मोठे जरा चांगले होते सुशिक्षित लोक कार्यक्रम करायला.
हं, हं,
आयरे हे गुरुजी एकदा आले इकडे प्रकाश आंबेडकर त्यांच्या घेऊन. मला म्हणतात, मुलीला मी पाहिलं, माझी विद्यार्थी आहे, प्रकाश आंबेडकरला बोलतात. ती बोलली काय नाही, बोलली काय नाही. माझ्या गेटला आम्ही घाबरायचो, सगळ्या बाया घाबरायच्या, रुबाबदार. मग मी त्या गुरुजींनी, जेठे गुरुजी वारले आता, माटुंग लेबर कॅम्पात राहायचे.
हं.
आईला विचारलं, देव बाई काय सासू नसतं का तिला? म्हणलं नाही, माझ्याशी बोलली नाही, काय नाही, सांगितलं. <laughs> असं होतं. आणि बाबासाहेबाबरोबर माझ्या चुलत बहिणीची सासू होती दिवे म्हणून.
दिवे. हं,
गायकवाड बरोबर आले दादा गायकवाड उजवा हात, त्यांच्याबरोबर बाबासाहेब यायचेच.
हं. अच्छा.
मग आपले लोक खूप येडे झाले होते.
हं,
मग कंदील आणायचे तेव्हा गरिबी ना, बारदाना टाकायचे, घोंगड्या टाकायचे बसायला.
हं. बाबासाहेबांसाठी.
हा, आणि अशी रोडला बत्ती असायची आणि मोठी चाळ, दुसऱ्या बारीक चाळी राहायच्या लेबर कॅम्पात आणि मोठ्या चाळीत, आणि सगळ्या बाया आपल्याला एकदम स्वच्छ राहायच्या तेव्हा.
अच्छा. हां, हां. हं. स्वच्छ राहते. अच्छा.
पुढं पण मैदानी बाबासाहेबाला तिथंच आवडायचं आपल्या बाराखोलाच्या तिथं.
हं. हो का?
हा.
अच्छा, अच्छा.
आणि मग दादासाहेबाची हिरवा कोट, काळी टोपी, बुटकेशे गोरे, त्याची बहीण होती, बहिणीसाठी नेहमी यायची ती.
हं, हं. तिकडे माटुंगा लेबर कॅम्पला.
हा हा, वाटंग लेबर कॅम्पात यायची.
हो.
असं आहे.
बाबासाहेबांच्या अजून काय आठवणी आहेत तुम्हाला? काय काय आठवणी आहेत तुम्हाला?
मग बाबासाहेब गेले, मग अशी म्हणजे चांगली दादागिरीवाली सातारकडली रोशन होती म्हणून सगळ्याच्या लातानी माळं उडवलं.
हं.
चला ग म्हणा आपल्या बाबासाहेब, तुम्हाला माहिती नाही का, एकूण एक लेबर कॅम्पच्या बाया आणि गरोदर बाया आणि बाळाच्या बाया गेल्या का, एवढं आठवतं मला.
अच्छा.
आणि सगळी गर्दी गर्दी तिकडे दादरला.
हां, हां. दादा.
हा, असं आठवतं.
हं, हं.
आणि माझी मावशी ना परळला राहायची, ती न्यायची.
हं. हां.
तर मग हे बघा बाबासाहेबाचं घर, बाबासाहेब इथं होते.
हं.
आणि मावशी पण भाजीचा धंदा, मग इकडं लग्न झालं परळच्या नाही भायखळच्या मार्केटीत, असं सगळं पाहिलेलं आहे.
अच्छा. मार्केट सांगायचं होतं. हां, मच्छी मार्केटमध्ये लग्न झालं.
<chuckles> हा, मच्छी मार्केटमध्ये झालं होतं.
बरोबर. हं.
दवाखाने दाखवायची मावशी, पायी पायीच न्यायची आम्हाला भोईवाड्यात परळला.
हां. तुमच्या वडिलांचा वगैरे संपर्क आला असेल ना बाबासाहेबांकडे पुन्हा?
बाबासाहेबाबरोबर ना.
हां.
हा, पाणी दे, कोंबड्या टाक, हे टाक.
अरे वाह!
आणि तेव्हा कष्ट लय.
हां.
माझा वडील रेल्वेत होते मुकरदम.
हं. हां.
एवढं खटलं चालायचं तेव्हा म्हणे 20 का 30 हजार, 30 रुपये का 20 रुपये पगार होता म्हणे.
पगार होता.
हा, महिन्यातून एकदा मग माझे वडील ती जिलाबी वडापाव आणायचे, ते खायचो.
हं. अच्छा.
हा, असं. आणि नेहमी आई बायका बरोबर निघाला का आम्ही जायचो म्हणे, असं होतं. खूप छान होतं. आणि तेव्हा एवढी वस्ती नव्हती.
हां.
लेबर कॅम्प आहे म्हणा मुंबईत, तेवढी वस्तीच नव्हती.
अच्छा.
संदेश विचारा.
एवढी दाट वस्ती झाली त्या पसरल्या.
आता बाबासाहेबांचा आता 6 तारखेला महापरिनिर्वाण दिवस आहे.
<chuckles>
तुम्ही काय संदेश द्याल?
आता मी काय संदेश देऊ? सातवी शिकेल बाई आता मी. <chuckles> आठवतात ते, आठवलं का लय कसं तरी होतं. ते सिरियल असं वाटतं जावं आणि त्या टीव्हीमध्ये मारावा त्या लोकांना, <laughs> असं वाटतं. एवढं आपल्यासाठी दुःख, खूप वाईट वाटतं.
बाबासाहेबांचं त्यांना दुःख होतंय. टीव्हीमध्ये पाहिल्यावर त्यांना दुःख होतं.
हा, एवढा त्रास. हम्म. पण आपल्या लोकांचे डोळे का उघडते नाही काय काय लोकांचे. प्रकाश आंबेडकरला निवडून द्यायचं का काय? हा, आपले लोक त्या ख्रिश्चन, आपलेच लोक ख्रिश्चनसाठी पाव वाढायचे, हे करायचे ना.
हां.
आमचा सासरा याच्यात होता मिलिटरी, खूप होते ते.
अच्छा. हं.
मिलिटरीवाल्यांनी बाबासाहेब बोलले का माझ्या बांधवाला, दलित बांधवाला जमीन द्या. आमची जमीन पण नांदगाव गेली.
अच्छा.
हा, भगूरला मिलिटरीच होते माझे सासरे.
हां. हो का?
हा, स्वयंपाक बनवायला छान स्वयंपाक बनवायचे ते.
वाह! छान, छान.
हा, सासू सासरे पण होते, ते पण सांगायचे बाबासाहेबाच्या कथानक असं.
हां. वाह, वाह, वाह!
आई पण सांगायची.
तुम्हाला सगळं आठवतंय म्हणजे बाबासाहेबांचं.
हा, माझे भाऊ सगळे जायचे यायचे.
अच्छा.
आम्ही घरी पण गाळले बायका बिका जायला. आणि माझी आई बोलती, निक्कमबाई म्हणून होती लेबर कॅम्पात, इतकी म्हणजे बाबासाहेब मी बोंबलाची चटणी कधी करून घाली त्यांना, कधी करून घाली त्यांना, येडी झाली ती एकदम येडी.
वाह! हो का?
हा, जुने माणसं सांग, येडी एकदम येडी झाली ती.
अरे बापरे!
मग आपले कार्यकर्ते लोक जुने, नाही बाई एवढी येडी झाली,
हं.
समाप्त करा.
बाबांना जाऊया.
हं.
तेव्हा पायीच जायचे लोक पुलाखालून जिमखान्याच्या इकडून असं बेबी माटुंग्याच्या तिकडं दादर.
हो, हो.
तर असे 2-3 वेळा गेले तर बाबाला इकडं सभा, इकडं सभा. मग एकदा बोले येतो, कोणती माऊली माझ्यासाठी एवढी वेडी झालेली आहे.
हं.
मग गेले लेबर कॅम्पात.
वाह, वाह!
हा, गेले घरी गेले बरं का, बिल्डिंगच्या पाठीमागं.
हं. हं.
तर म्हणा असा हातच फिरवला तिच्यावर, येडच गेलं तिचं.
अरे वा! वा वा!
म्हणजे एवढं म्हणजे देवच देव म्हटले असं असं माझी आई रडून सांगायची आम्हाला.
अच्छा, अच्छा. वा वा! बाबासाहेबांच्या अत्यंत.
हा मग म्हणा, मग आई तुझी भाकरी मग बायका गोळ्या झाल्या आजूबाजूच्या, बसल्या बसा म्हणे सगळे माणसं पण.
अच्छा. हां.
आणि मग आई भाकर कर. तिने बाजरीची भाकर केली बायनी, बोंबील बिंबील तोडले आणि चटणी केली आणि भाकर केली.
हं.
मग बाबासाहेब सगळ्यांनी मग एक एक घास घेतला.
हं.
तिला बाबासाहेबांनी, आई माऊली खाय गं आई.